नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः Kadambri वाचन. कादंबरीचं नाव सावलीची सोबत, प्रकरण पाचवे. सखे, दिवाळीची सुट्टी संपली, पुन्हा कॉलेज सुरू झालं. मी नेहमी नेहमीप्रमाणे कॉलेजला जाऊ लागले. घालता येईल तेवढा मनाला आवर घातला, नाही असं नाही. घरातून कॉलेजसाठी बाहेर पडत होते. एरवी मी स्वतःला घरात कोंडूनच घेतलं होतं. अजून मी त्यांच्याशी बोलत नव्हते. घडला प्रकार होऊन एक महिना उलटला आणि सयाजी सयाजीचं एक लेटर घेऊन मला तो आला. ते त्यांचंच लेटर होतं. त्यांनी त्यामध्ये लिहिलं होतं, तू मला आता शेवटचं काय ते सांग. तू घरच्यांना सांगणार आहेस की आणि कधी सांगणार आहेस? तू नक्की काय ठरवलं आहेस? आता सांगूही नकोस. लग्न करणार असेल तरी माझी हरकत नाही, करून टाक कुणाशी तरी लग्न. पण ज्या दिवशी तुझं लग्न होईल, तुझ्या डोक्यावर अक्षदा पडेल, तो दिवस माझ्या आयुष्यातील शेवटचा दिवस असेल. आणि दुसरे आणि दुसरे दिवशी माझ्या आत्महत्येची बातमी तुझ्या कानी येईल आणि हा माझा शेवटचा निर्णय आहे. एवढं होऊनही मी नोकार नका होकार कळविलाच नाही. होकार कळवायला कळवायचा म्हणजे नेमकं काय करायचं असतं? मी घरातून त्यांच्यासोबत पळून जाणं शक्यच नव्हतं आणि माझ्या घरच्या लोकांना हे स्थळ पसंत नव्हतं. त्यांचा भाऊ पहाडासारखा उभा राहिला असता माझ्या पाठीशी, पण तोही आधार आता देवानं ठेवला नाही. त्यांचा दुसरा भाऊ, वडील हे काही पुढ पुढाकार घेत नव्हते. माझ्या घरच्यांच्या विरोधात जाण्याचं त्यांचं धाडस नव्हतं आणि माझ्यातही नव्हतं. काय करू सखे, मला कोडं सुटत नव्हतं. रात्र रात्र विचार करून माझी तब्येत खालावू लागली. अभ्यासात लक्ष लागत नव्हतं, प्रश्न सुटत नव्हता. शेवटी निर्णय घेतला, गोष्टी या थराला गेल्यात की मर मी मरणाशिवाय पर्याय नाही. माझ्यासाठी या जगात कोणी नाही असं एकटे एकटं वाटू लागलं. त्या संध्याकाळी मैत्रिणीच्या मी घरी गेले. खूप वेळ बोलत बसले. मी माझा विचार बोलून दाखविला. तिने खूप मला समजावून सांगितलं, तू आता हा नाद सोड, माझ्या बाबांनी ठरवलं आहे तुला आणि मला डी एडला घालायचं. येत्या वर्षी फॉर्म भरू. तू स्वतःला सावर. अगं मरतो म्हणून कोण मरत नाही, हे सारं खोटं असतं. मग हिंमत असेल तर माझ्या घरची का पुढं येत नाहीत? त्यांनाही कदाचित हे असं होणं नको असावं. मग तू तुझ्या जीवाचं बरं वाईट का म्हणून करून घेतेस? अशानं उलट ज्यांना माहिती नाही त्या सर्वांना कळणार. उलट मृत्यूनंतर लोक तुलाच नावं ठेवतील. बघ बाई, मला वाटतं ते मी सांगितलं. शेवटी तुला पटेल ते तू करू शकतेस. तिच्या आईच्या समोर सर्व हे बोलणं चाललेलं. तिच्या आईनं सुद्धा मला समजावून सांगितलं. त्याने खूप आग्रह केला म्हणून तिथंच जेवले. रात्री खूप उशीर झालेला. एव्हाना साडेबारा वाजून गेलेले. मी घरी नाही म्हणून सर्वजण काळजी करीत असतील आणि माझ्या घराकडून कोणी मला शोधतही आलं नाही. म्हणून मैत्रिणीची आई काळजीत पडली आणि म्हणाली, हिला सोबतीला घेऊन घरी जा बाई. मी माझ्या मैत्रिणीला सोबतीला घेऊन माझ्या घराजवळ आले. गल्लीपर्यंत आली. माझी मैत्रीण गल्लीपर्यंत आली आणि मी म्हटलं, आता तू जा, मी जाते येथून. ती निघून गेली. ती सुद्धा घाबरलेली. माझ्या घरी वन्ना आहे असा निरोप का दिला नाहीस म्हणून माझी आई उलट तिलाच रागवणार या भीतीपोटी बिचारी तेथूनच परत गेली. मी एकटीच घरी आले. लाईट चालू होती. वाड्यात सगळी एकत्र बसलेली. मी घरातून कोठे गेले, कशी गेले आणि कशी गेले असेल, कुठे गेले असेल याची दबक्या आवाजात चर्चा करत बसलेली. काळजीने सारं घर हादरून गेलेलं. घरातील ते दृश्य पाहून मी हादरले. आपण या घराला काल झालो आहोत. प्रत्येकजण माझ्या चिंतेने व्यथित झालेला आहे. घरच्या स्त्रिया मनातून मला शिव्यांची लाकुले वाहत आहेत. आईच्या डोळ्याला महापूर आलेला. मी एक वार सगळ्यांच्याकडे पाहिलं. सर्वांच्या नजरेत पराकोटीची कठोरता मला जाणवली. मी ओळखलं. तडक गोठ्यात गेले. मला आता जगून उपयोग नव्हता. मी गोचीड मारण्याची विषारी पूड घेतली. ती पावडर मी ताकात घालून प्याले. अंगणात अंगणात अंथरूण घालून झोपले. तोपर्यंत आईसुद्धा एक ते माझ्याकडे आलीच नाही. थोड्या वेळानं आली. मी झोपलेलं बघून तसंच तिकडच्या घरी सर्वांना सांगून परत आले. दार बंद करून शिव्यांचा भडीमार सुरू केला. मी इतका वेळ त्यांच्याकडे गेले होते असा त्या सर्वांचाच समज झालेला. कुण्या जन्मी मी पाप केलं होतं म्हणून ही असली घरबुडवी पोटाला आली. हे तयार करायला तुला खायला घालून मी लहानाची मोठी केली का?
अगं घरादाराचं नाव बुडवलंस. जन्माला आलीस तवाच मेली असतीस तर चार दिवस रडून ग बसलो असतो ग. निदान हे दिवस तरी बघायला मिळालं नसतं. जरा तरी विचार करायला पाहिजे होतास. एवढं जगा वेगळं देवानं तुला कसलं तरुणपण दिलं. बरोबरीच्या पोरी आहेत नौका, डोळा वर कुण करून कुणाकडं बघत्यात का? चांगलं केलंस, चांगलं केलंस लेकी. जावा भावात पै पाहुण्यात झेंडा लावलास माझा. सखे, आई आणखी खूप खूप बोलत होती, स्वतःलाही आणि मलाही. तोपर्यंत मला उलट्या होऊ लागल्या. आई आली, तिचे लक्ष रिकाम्या वाटीकडे गेलं. तशी धा ती धावत वाड्यात गेली. मी विष प्यायले आहे म्हणून सांगितलं. सगळीच धावत आली. घरच्यां घरच्यांच्याच माणसांनी घर भरलं. वाटेचा वास घेतला. मी विष घेतलंय असं त्यांनी नक्की ठरवलं. आईनं आणि काकीने माझं नाक धरून मला मिठाचं पाणी पाजलं. भडाभडा उलट्या झाल्या. पंधरा वीस मिनिटात मला चार पाच वेळा उलट्या झाल्या. तोंडावर पाणी ओतलं. मी रडू लागले तर सर्वजण मला तोंडाला येईल ते बोलतच होते, बोलत राहिले. मी अर्धवट अशुद्ध बेशुद्ध असल्यासारखीच होते. तशी आई अवस्थेत मला मी मरत नाही याची जाणीव झाली. मला आता जीवन ठेवू नका, ठार मारा, मारा ठार. मी जोरात ओरडले, दादा. इतकं होऊनही मला काही झालं नाही. सखे, मी मेले नाही. अर्धवट बेशुद्ध अवस्थेत मला ग्लानी आली. कधी झोपी गेले कळलंच नाही. पहाटे जेव्हा जाग आली तेव्हा आई माझ्याजवळ बसून रडत होती. मी आईला शपथ घेऊन सांगितलं, आई अगं खरंच मी मैत्रिणीच्या घरी गेले होते ग. पाहिजे तर त्यांना तो विचार, मी कुठं कुठे गेले नव्हते. त्यांच्याकडे मी कशी जाईन? अगं जायचं असतं तर केव्हाच गेले असते. जर तुला माझा विश्वास वाटत नसेल तर तू मला आता विष दे, मी मरून जाते, पण खोटा आळ माझ्यावर घेऊ नको गाई. दुपारी घरात कोणी नव्हतं. आई माझ्याजवळ आली, मला मिठीत घेतलं. आई खूप खूप रडली. आपल्या अश्रूंचा कड सावरत ती म्हणाली, जावा भावात नासारगत संसारात मी पोटाला चिमटा देऊन तुमचा सांभाळ केला, हाल वनवास भोगलं, नको नको ते बोलणं बोलून घेतलं सगळ्यांचं. आईबापाच्या नावाला काळीमा दिलास ग, भावभावकीच्या मनासारखं केलंस. अगं अजून तरी शानी हो, एवढी पौर्णिमा होऊ दे, मग तुझ्या मामाला बोलावून तुझ्यासाठी कुठेतरी चांगला जागा बघून तुझं लगीन लावून देते. खरं तू माझ्या मनासारखं वाग, खरं तू तुझ्या मनानं काही करू नको लेकी. आता मात्र आईला स्पष्ट सांगणंच भाग होतं. मी रडत रडत आईला म्हणाले, आई, तुझ्या गळ्याची शपथ घेऊन सांगते, मी भावनेच्या भरात चुकले, मी मान्य करते, पण घराण्याला कमीपणा येईल असं मी काही गैर केलेले नाही आणि मी गैर वागलेलीही नाही आणि गैर वागणारही नाही. माझ्यावर विश्वास ठेव, अगर ठेवू नकोस लेकी. मग मग तुझ्या मनात तरी काय आहे? आई जीव डोळ्यात आणून बोलली, आई, परवा त्यांनी मला चिठ्ठी दिली, जर तू दुसऱ्याशी लग्न झालं केलंस आणि दुसऱ्याशी लग्न तुझं झालंच तर त्याच दिवशी मी आत्महत्या करणार. आई, तुला माहिती आहे तो माणूस कसा आहे, बोलल ते करणार. मग माझं दुसरीकडे कुठं लग्न लावून दिलंस तर, आणि त्या घरी हे कळलं तर मी संसार कसा करणार? त्यांच्या मरणाचं ओझं आयुष्यभर डोक्यावर घेऊन मी जगू तरी कशी? सखे, मग आईच खूप रडू लागली. मग मीच म्हणाले, आता ही गोष्ट माझ्या हाती राहिलेली नाही. आई, तो पुढाकार घे आणि घरचे नाही म्हणाले तर मामाला सांगून आमचं लग्न लावून दे. माझं नशीब माझ्याबरोबर. आता आगीत उडी घेतलीच आहे तर झळा सोसण्याचं बळ तूच दे. नाही असं घडलं नाही असं नाही घडलं तर मी लग्न करणार नाही आणि या जगात कोणाला तोंडी दाखवणार नाही. आता एकच पर्याय, लग्न तरी करणं नाही तरी मरण तरी पत्करणं. तू काय निर्णय घ्यायचा ते घे, हे माझं अखेरचं सांगणं आहे. सखे, मी एवढं निर्वाणीचं कसं बोलू शकते आणि कसं बोलू शकले याचं मला आज आश्चर्य वाटतं, अजूनही आश्चर्य वाटतं. किती चुकीचं वागले मी. मी माझा निर्णय आईला सांगितला. आईनं धाडस करून ही गोष्ट वडिलांच्या कानावर घातली. त्यांना ही गोष्ट ही गोष्ट या थराला जाणार याची नक्कीच कल्पना आली होती. त्याने आईला शिव्या घातल्या. तू लक्ष ठेवलं असतंस तर असं घडलं नसतं. या थराला पोरगी जाईल जाईपर्यंत तू काय करत होतीस, असं आणखी खूप काही आईला बोलले. बिचारी ऐकून रडू लागली. पुढे जेव्हा थोरल्या दादांना आणि धाकट्या चुलताना कळलं तेव्हा त्या सर्वांनी या विषयावर चर्चा केली. दादांनी स्पष्ट नकार कळवला. त्या घरात देण्यापेक्षा एखाद्या विहिरीत ढकलून द्या.
ते फार चांगलं, असं ते म्हणाले. माझी अवस्था कसाबाच्या दावणीला बांधलेल्या कोकरासारखी. निदान सुरू नरड्यावर परेपर्यंत कोकरू जीवाच्या आकांतानं बेरडत राहतं, पण मला तेही करता येत नव्हतं. शेवटी चर्चेअंती सर्वांनी त्या घरी मुलीला द्यायची नाही असं फायनल ठरवून टाकलं. मी आता काय करणार? सखे, माझं कॉलेज बंद झालेलं. मग मी घराला मी स्वतःला घरी कोंडून घेतलेलं. माझी आई मात्र सर्वांचं बोलणं स बोलणं खावत होती, सहन करीत होती. सर्वजण तिलाच दोष देत होते. लहानपणापासून नजरेच्या धाकात ठेवली असती तर अशी उर्मट वागली मुळीच वागली नसती. पहिल्यांदा पायबंद घालायला घातला असता तर गोष्टी ह्या थराला गेल्या असत्या का? आता रड रडतीस कशाला? भोग म्हणो कर्माची फळं. नांतगर फोडलंच ते फोडलंच आणि आता घराण्याचं नाव लेकीने बदनाम केलं. सखे, हे काहीच नाही, यापेक्षा भयान वाईट, खूप वाईट शब्दांचा मारा केला आईवरती. कुळी ढाळी अवलाद अवलादीपर्यंत सर्वांनी माझ्या आईचा आणि माझ्या माझा उद्धार केला. मला उठता बसता आई बोलायची. माझ्यासाठी घराला टेन्शन, लहान भावंड भेदरून गेलेली आणि मोठ्यांनी तोंडाला कुत्रं बांधलेलं. अगोदर अगोदरच नावडीचं मीठ आळणी, तशात मी प्रेम करून झेंडा लावलेला. खरंच मी या सर्वाचा विचार प्रेम करण्यापूर्वी का केला नसेल ग सखे? असं तुलाच काय कोणालाही वाटलं असतं. पण खरं सांगू सखे, मी गुंतले मी गुंतले ते अजान त्या वयात. सखे, अगं मी तेरा चौदा वर्षाचे होते तेव्हा. काय कळतं या वयात मुलींना? पाडसासारखं बागडण्याचं वय. त्या वयात गोंजारलं मला त्याने आणि गोंजारत गोंजारत मला जाळ्यात अडकविलं. मला सुटून जाण्याची संधीच मिळाली नाही. जेव्हा आपण चुकलो आहोत हे जेव्हा कळलं तेव्हा वेळ निघून गेली होती. आता कशाला करू केले या चुकीचं समर्थन आणि स्पष्टीकरण सुद्धा? सांगून कोणाला पटणार आहे का सख्य ते? आणि समजावून तरी कोण घेणार? सटवाईनं भाळावर लिहिलेली रक्त ओली नीती, यातून कुणाची सुटका नाही ग. पाहतेस ना, आज माझ्या माझ्या इतक्या वर्षात झालेली ही फसगत, इतक्या वर्षात माझ्या आयुष्याची झालेली फरफट, एका चुकीची मी शिक्षा भोगते.
चाळीस वर्ष भोगते. नुसती आठवण आली तरी डोकं सुन्न होतं. टाचण्या टोचाव्या तशा आठवणी सखे. माझ्या घरची सगळी माणसं माझ्याकडे मी अपराध्या नजरेनं पाहू लागली. त्यावेळी सर्वांनी माझ्याशी अबोला धरलेला. धाकटी भावंड सुद्धा अंगावर खेकसू लागली. दारी पडलेल्या कुत्र्याला झिडकावं तशी माझी सारी अवस्था सारीच मला झिडकारू लागली. माझे दादा सुद्धा माझ्यापासून दुरावले ग. दादा माझे खूप लाड पुरवायचे लहानपणी. दादा माझे सर्वस्व होते लहानपणी. वडिलाच्या प्रेमाला कळत न कळत पोरकी झालेली मी दादांच्यात वडिलांचं प्रेम शोधत राहिली. तेव्हा मी लहानपणी आईला एकदा म्हणाले सुद्धा, आई दादा माझे किती कौतुक करतात ग. त्या दादांना दुःख दिलं. माझ्या वर्तनाने मी दादांना जखम केली. हे माझ्या मनात कायमचं शल्य राहिलं. मायेचा महासागर असणाऱ्या त्या दादाने माझ्याकडे पाठ फिरवली, अबोला धरला. दादाच काय सखे, आजोबा आजी, दोघी काकी, वडील, चुलत चुलते चुल सर्वजणच सर्वजण, भावंड सुद्धा सर्वजण मला बघून तोंड फिरवू लागले. माझं तोंड पाहायचं सुद्धा नाही असंच त्यांनी ठरवलं. मी घरात नजरकैद अनुभवित होते. नाही म्हणायला आई तेवढी एक दोन शब्द बोलायची. थोडं जरी मनाविरुद्ध दिसलं तरी आई तोंडाला येईल ती बोलायची. दोन महिने मी शिक्षा भोगली. तो काळ मला जन्मठेपेचा वाटला. हो, जन्मठेपेचा. माझी आता अन्न पाण्यावरची वासना उडाली होती. चार चार दिवस मी केस विंचरत नव्हते. अंघोळ पाण्याचं भान नसायचं. एक प्रेमवेडी. मला आता असंच वाटलं. माझी अवस्था आणखी थोडी दिवस राहिली असती तर खरंच मी वेडी झाली असते. तोपर्यंत आमच्या घरच्यांचा निर्णय त्यांच्या कानी गेला. मग तेही वेड्यासारखे फिरू लागले. माझ्या घरचं कोणी वाटेत दिसलं तर थांबून खुनशी नजरेनं बघू लागले. तसे आमच्या घरच्या माणसांच्या मध्ये सुद्धा त्यांच्याशी भांडण काढण्याचं धैर्य नव्हतं असं नाही, पण एका चुलीच्या दोन चुली झाल्या होत्या. जो तो आपल्या संसारात आब राखून होता. धाडस करून कोणी पुढे येत नव्हतं. या साऱ्या प्रकारात माझी अवस्था अडकित्यामध्ये अडकलेल्या सापडलेल्या सुपारीसारखी. या एकलकोंड्या एकलकोंड्यापणामुळे मी खूपच तिरसट बनले. आदळआप करून भांडू लागले, उलट बोलू लागले, फास लावून घेण्याची भाषा बोलू लागले. पण तेही बळ आता माझ्यात नव्हतं. जीव जीवात आणि जीव लगात गुंतलेला.
येईल त्या प्रसंगाला तोंड देत मी जगत राहिले. एका सायंकाळी माझं आणि आईचं मोठं भांडण झालं. मी म्हणाले, मी इथं राहणार नाही, मामाकडे जाणार. आई म्हणाली, रात्री जायचं नाही, उद्याला माम उद्या मामाला बोलावून घेते, मग जा, उगीच मला त्रास देऊ नकोस. मी आत्ताच्या आत्ता जाणार, या घरात मी एक मिनिट राहणार नाही. आता तू मला चल चल सोडायला एस टीपर्यंत. मी कपडे पिशवीत भरले. आईने पिशवी हातातून काढून घेतली. मी तशीच घराबाहेर पडले. मैत्रिणीने जाऊन तिच्याकडून थोडे पैसे घेतले. सखे, मी ज्या क्षणी घरातून बाहेर बाहेर पडले तो क्षणच माझ्या आयुष्यात धोक्याचं वळण ठरलं. मी घराबाहेर पडायला नको होतं ग. पडले पडले घरातून बाहेर. ही फार मोठी चूक झाली माझी. मी कसा काय त्या सायंकाळी असा अविचारी निर्णय घेतला आजही मला कळत नाही. अशा कोणत्या अज्ञात शक्तीनं मला खेचून गाव घराबाहेर काढलं. गेले कित्येक दिवस मी जो कोंडमारा सहन केला होता त्यातून बाहेर पडावं असा एकमेव हेतू माझ्या मनात होता होता तो मामाकडे जावं म्हणून, थोडे दिवस तिथं राहावं, वातावरण निवाळेल असा विचार करून मी घराबाहेर पडले. पण सखे, नियतीला हेही मान्य नव्हतं. काही घटना अशा असतात आणि अशा घडून जातात की तुम्ही टाळतो म्हटलं त्या त्या टळत नाहीत. जळवा चिकटाव्या तशा त्या तुम्हाला चिकटतात, नसा नसातील रक्त शोधून घेतात. अगदी तसंच घडलं ग. मी घरातून बाहेर पडले ते तडक स्टँड गाठलं. मी स्टँडवर जाताना त्यांच्या एका दोन मित्रांनी पाहिलं. दोन्ही घरचे हेर माझ्या पातळी पाळतीवर होतेच. त्या दोघा मित्रांनी मी स्टँडवर गेलेली त्यांना सांगितलं. ते माझ्या पाठोपाठ स्टँडवर हजर. सायकल स्टँडवर उभी करून ते माझ्याजवळ आले. मी कित्येक दिवसात त्यांच्याशी बोललेच नव्हते. शिवाय शेवटच्या चिठ्ठीचं उत्तरही दिलं नव्हतं. देण्याचं कारणही नव्हतं. परस्पर माझ्या घरच्यांचा नकार त्यांना कळला होताच. ते माझ्याजवळ आले. कुठे निघालीस? मरायला. व्यवस्थित बोल. त्यांचा आवाज चढला. पुनच्या पुन्हा खालच्या आवाजात त्याने विचारलं, कुठं निघालीस? मला इथं राहायचं नाही. मला तुमच्यामुळं इकडे आड तिकडे वेळ झाली आहे. माझी अवस्था अत्यंत वाईट आहे. आता मला इथं थांबायचं नाही. मी मामाकडे निघाले. या अशा वेळी संध्याकाळी इतक्या लांब? गप घरला जा. मी घरी जाणार नाही. आईशी भांडून आले. मी आत्ताच्या आता मामाकडे जाणार म्हणजे जाणारच. मग ते चिडले. त्याने मला शिव्या घातल्या आणि म्हणाले, तू किती हट्टी आहेस हे मला माहिती आहे. तू कोणाचं ऐकणार नाहीस. आता फक्त दहा मिनटं थांब.
एस टी तिथं थांबलेली, जाण्याच्या तयारीत होती. त्या एस टीकडे बोट करून ती म्हणाले, तू या एस टीनं गेलीस तर माझ्या इतकं कोण वाईट नाही. तुला असं वाऱ्यावर सोडायला मी प्रेम केलं नाही. माझा निर्णय आता मलाच घ्यावा लागेल. असं म्हणून ते पाठमोरे झाले. आता अंधार दाटून येत चालला होता आणि मी अंधारात एकटीच उभे होते. एकीकडे एस टी होते आणि दुसरीकडे ती गेलेली पाठमोरी वाट होते. आता वाट कोणाची पाहू? मी वाट पाहत थांबले. होय, वाट पाहत थांबले, कारण माझी वाट आता मला कुठे नेऊन सोडणार आहे हे मलाच माहिती नव्हतं सखे, मलाच माहिती नव्हतं. धन्यवाद.